मंठा तालुक्यातील टाकळखोपा येथे अवैध वाळू साठ्यावर कारवाई करून तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी 35 ब्रॉस वाळूचा साठा जप्त केला. ही कार्यवाही रविवारी सकाळी करण्यात आली. या वाळूची किंमत जवळपास 1.5 लाख रुपये आहे. या कार्यवाही दरम्यान जप्त केलेला साठा हा शासकीय कामांना दिल्याचे महसूल प्रशासनाकडून सांगण्यात आले. तालुक्यातील वाळूचा लिलाव झालेला नाही. मोठ्या प्रमाणात पूर्णा नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात सर्रास वाळू उपसा वाहतूक करण्यात येत आहे. दरम्यान काही वेळा प्रशासनाकडूनही या बाबींवर कार्यवाह्या करण्यात आलेल्या आहेत. तरी वाळू माफियांकडून सर्रास वाळू उपसा करून मोठ्या प्रमाणात वाळू साठा करण्याची मोठी स्पर्धा निर्माण झाली होती. काही दिवसांवर पावसाळा आला असून पावसाळ्यात वाळूचा उपसा करता येणार नाही आणि पावसाळ्यात वाळूची मागणी वाढत असल्याने वाळूला मनमानी दर मिळतात. आताच वाळू तस्करी करून वाळूचे साठे करण्यासाठी वाळू तस्कर पुन्हा सक्रिय झाले आहेत. पूर्णा नदी पात्रातील खोरवड उसवत, देवठाणा, कानडी, हानवतखेडा, लिंबखेडा, किर्ला, टाकळखोपा, वाघाळा, पोखरी केंधळी, भुवन, वझर सरकटे या गावाच्या हद्दीतून रात्रभर बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू असून महसूलचे वाळू विरोधी पथक गायब असल्याने जेसीबी, ट्रॅक्टर आणि टेम्पोच्या साहाय्याने उपसा सुरू असून पावसाळ्यापूर्वी नदीच्या पात्रात पाणी नसल्याने या ठिकाणाहून अवैध वाळूचा उपसा सुरू असून पोलीस आणि महसूल विभागाने लक्ष देण्याची मागणी पुढे येत आहे. अवैध वाळू वाहतूक जोरात सुरू असल्यामुळे शासनाकडून लिलावात झालेला विलंब वाळू चोरांच्या पथ्यावर पडला आहे. लिलाव प्रक्रिया सुरू झाली असली तरी त्याकडे ठेकेदारांनी पाठ फिरविली आहे. गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.